एक खरी शिवसेना एकनाथ शिंदेचा परिचय अमित शहा पेक्षा आम्हाला जास्त आहे आणि एकनाथ शिंदेची शिवसेना ही खरी शिवसेना असं म्हणणं म्हणजे अमेरिकेत तो रिपब्लिकन पक्ष आहे तो रामदास आठवड्यांचा आहे असं म्हणण्यासारखं बर अमेरिकेत एक रिपब्लिकन पार्टी आहे ट्रम्प त्याच पक्षाचे तर तो अमेरिकेतला रिपब्लिकन पक्ष हा इथे रामदास आठवले जो त्यांच्या सरकारमध्ये आहेत तो त्यांचा पक्ष असं म्हणण्यास अमित शहाकडे फार गांभीर्यानं घ्यायची गरज नाही महाराष्ट्र अमित शहा मुंबईमध्ये येतात महाराष्ट्रात येतात आणि अशा प्रकारची विधानं करतात की महाराष्ट्राच्या अस्मितेवरची खपली काढण्यासाठी येतात महाराष्ट्राच्या जखमेवर महाराष्ट्राच्या मराठी माणसाची जी त्यांनी एकजूट फोडण्याचा प्रयत्न केला त्या जखमेवर अमित शाह इथे मीठ चोळण्यासाठी येतात आणि मला दुःख वाटतय की त्यांच्या अवतीभोवतीची बेमान मराठी माणसं त्यांच्या वक्तव्यावर टाळ्या वाजवतात अमित शहानी काल पुन्हा एकदा अशा प्रकारचं वक्तव्य करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान केला अमित शहानी काल अशा प्रकारचं वक्तव्य करून पुन्हा एकदा मराठी एकजुटीचा अपमान केला मराठी माणसाचा अपमान केला एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा जो गट आहे हा अमित शहाच्या मालकीचा गट आहे आणि शिंदेने ते वारंवार सिद्ध केलंय की आम्ही अमित शहाचे त्यांच्या गटानं असं अनेकदा स्पष्ट केलंय की आम्ही अमित शहाचे बुट आहोत त्याच्यामुळे अमित शहा अशा प्रकारची वक्तव्य करत असतील आणि इतकं करून सुद्धा शिवसेना उभी आहे ही त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे अमित शहांच हे अमित शहाचं फ्रस्ट्रेशन आहे इतके प्रयत्न करून सुद्धा आणि तुम्ही महाराष्ट्रानं काय सिद्ध केलं एकनाथ शिंदेने काय सिद्ध केलं काय काय सिद्ध का, का केलं एकनाथ शिंदे यांची ओळख हे लिंबू मिरची उपमुख्यमंत्री बरं का लिंबू लिंबूटिंबू होते दोन लिंबूटी सेम आहेत हे लिंबू मिरची उपमुख्यमंत्री आहेत आणि बहुतेक शहा सुद्धा टाचलेच आहे हे सगळ्यांना माहिती